खोटं बोलायचं नाही आणि खोटं बोलणार पण नाही. ही अस्सल गावरान तुपातील बिर्याणी. तर सगळ्यांनी आवर्जून जगदंबा हॉटेल वडे रोडला कोट्याच्या समोर येऊन ह्या बंटीकडे खाऊन जावा आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये देईल आणि खोटं बोलणार नाही, पुन्हा एकदा सांगतो. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज मी आलेलो आहे बंटी स्पेशल बिर्याणी जगदंबा हॉटेल आहे श्रीगोंद्यामधील वडळी रोडला. तर आज चिकन बिर्याणी तुम्हाला दाखवतो समोर. हे टोमॅटो आता फ्रेश, मी स्वतः बाजारला गेलो होतो. हे बघा काम चालू आहे. आणि हे हॉटेलचे सर्व सर्व तुम्ही यांचा कॉन्टॅक्ट नंबर तर पाहिलेला आहे, मी व्हिडिओ खाली पण देईल. तर इथं एकदम टोमॅटो फ्रेश टोमॅटो करून तयार झालेला आहे कापून. एक सॅलड म्हणून सुद्धा सर्वांनी खायचा असतो, त्याची टेस्ट एकदम उतरते. पातेलं वगैरे ठेवून झालंय, तेल गरम करायला टाकलेलं आहे. ह्याच्यात बरेचसे काही जे मटेरियल आहे ते टाकून झालंय. हे एकदम मसाले टाकायचं काम चालू राहिले. जे टेस्ट मध्ये एकदम चिकन मध्ये उतरते बिर्याणी बनवताना हे सगळं थोडं थोडं टाकून झालंय. ताम तमालपत्र एक तुम्ही शब्द ऐकला असेल, हे तमालपत्र पण हे आमचं मॅनेजमेंट टीमचं सगळं इथं नेटवर्क आहे. हे सगळे हेल्पर आणि हे बंटी शेट. चला रेडी. कांदा आता गरम करायला टाकलाय. आणि बिर्याणीमध्ये स्पेशल गोष्ट अशी की कांद्याशिवाय बिर्याणीच होऊ शकत नाही. जसं अंडा भुर्जी खातो ना आपण, अंडा भुर्जी कांद्याशिवाय अंडा भुर्जी होत नाही, ते तसा प्रकार आहे बिर्याणी. बिर्याणीमध्ये कांदा एकदम फ्रेश फ्रेश कांदा आहे, गावरान कांदा.
कांदा कांदा बघ किती वापरलाय.
कांदा भरपूर आहे, विषयच नाही. मग तेच म्हटलं दहा किलो चिकन, दहा किलो राईस असेल ना, किती राईस आहे?
हा, दहा किलो.
दहा किलो राईस आणि बाकीचे हे कांदा टोमॅटो भरपूर मटेरियल राहील. म्हणजे जवळजवळ पंचवीस किलोची बिर्याणी आता तयार होणार आहे. आणि हे दुपारपर्यंत आमचं बारा वाजता शेड्यूल आहे. हे एकदम राईस ओरिजिनल असा राईस आहे बघा तुम्ही, एकदम क्वालिटी. आणि हे भिजवलंय आणि याला आता उकडायला टाकायचंय नंतर बिर्याणी मध्ये वाटण्यासाठी. हे सगळं फ्रेश फ्रेश चिकन एकदम लाल होईस्तर कांदा असा परतून घ्यायचा. आणि मी हेल्प हेल्प म्हणून असतं माझं. तर तुम्ही जगदंबा हॉटेल जे आहे श्रीगोंद्यात वडे रोडला, तिथे शनी चौकात बोर्ड लावलेला आहे, तर तिथे आवर्जून मी खात असतो बिर्याणी. तर बिर्याणीमध्ये कसं आहे, गावरान तूप टाकलंय स्पेशल सांगतो, ते गावरान तुपामुळे मी खातो. बिर्याणीचा माझा प्रॉब्लेम असा आहे, मी चिकन जास्त खात नाही, राईस जास्त खातो, कारण की वेट आमचं दोन दोन किलो एका आठवड्यात वाढत, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम आहे. हे बघा या टोमॅटो टाकतोय, कांदा तर लाल झालेला आहे एकदम.
टाकून झालेला आहे. आणि याचं वजन जागेवर स्थिर आहे, कारण की हा फक्त पीस पीस एखादा खातो. आणि याचं पूर्ण ग्रेव्ही उतरणार. आणि तिकडे उघडा टाकायचं
काय?
ते राईस, हा तिथे टाकावं लागेल ना.
इकडं चिकन शिजायला टाकलं, चिकन शिजायला टाकलं. हा.
तर चिकन आता हे झालेलं आहे पूर्ण. मी आता माझा व्हिडिओ काढतो थोडासा छोटासा. तर हे पूर्ण ग्रेव्ही उतरणार आहे यामध्ये. तुम्ही असं समजू नका नुसतं तमालपत्र दिसतंय छोटस, यात इतकं इलायची सहित अशा बारकाले, इलायची असते का, इलायची सहित बारकाले बारकाले मसाले टाकलेले.
हा.
बिर्याणी बनवायचं म्हणजे सोपं खेळ नाहीये, यात दिसणार नाही नाद खोळा सगळं मटेरियल असतं. आता ते ते पूर्ण मसाल्याचा एक ट्रे असतो, ते ट्रे टाकताना मी एक छोटासा व्हिडिओ पुन्हा एकदा घेईन. त्या दिवशी तर घेतला होता मी, तर आवर्जून मी मला बिर्याणी शिकायची भविष्यात कोणाला पार्टीचं नियोजन असेल काय असेल तर मला संपर्क करा, मी बंटीला घेऊन येत जाईन. शेवटचे तीन दिवस राहिलेले, पण श्रावण चालू होतोय, तुम्ही आवर्जून या आणि बिर्याणी खायला या. तिथं तुमचा आवर्जून तुमचा एक छोटासा व्हिडिओ काढा आणि आम्हाला टॅग करा. बंटी शेटला व्हॉट्सअपला त्यांचा नंबर घ्या, त्यांच्या व्हॉट्सअपला सोडा आणि त्यांना मला स्टेटसला ठेवा, त्यांच्या मित्रांना जाईल तो स्प्रेड होईल, जेणेकरून तुमच्या मित्रांना जे खायचं जी भूक आहे ते एकदम शांत होईल आणि असं मनाला असं फील होणार नाही की मी बिर्याणी खाल्ली नाही म्हणून. हे आता बघा तुम्ही दही टाकले, दही कशामुळे टाकायचं
दही टाकावं लागतंय बिर्याणी.
बिर्याणीला? दही टाकले एकदम, आणि विशेष म्हणजे घरी बनवलेलं आहे
हा.
नियोजन, मोजून मापून म्हणजे एकदम टेस्ट बिघडत नाही. यालाच म्हणायचे जे हातातली चव. आलेले तर मसाले, हे चिकन आणि पूर्ण पेस्ट ग्रेव्ही तयार झाल्यासारखं आहे. आता बघा ही एकदम अंदाज येतो या गोष्टींचा, प्रत्येक गोष्टींचा टाकल्यानंतर. हे नियोजन चालू आहे. वेगवेगळे तुम्हाला मसाले दिसतील सगळे, हे टाकतायत, कोणत्याची किती क्वांटिटी काय ते सगळं. आणि आपला देश या मसाल्यांच्या बाबतीत कायम समृद्ध राहिलाय. आपण हा एक्सपोर्ट करणारा देश आहे. हिरवी मिरची, जसं वडापावला हिरवी मिरची लागते प्रत्येक गोष्टीला, तसं हे आपल्या भागात कुठं कुठं काही ठराविक भागात मसाले पिकले पिकवले जातात. जसं आपण पेट्रोल डिझेल आयात करतो तसं इथं काम चाललंय. हे सगळं आपले घरचे मसाले आहेत बऱ्यापैकी इथलं. बापरे, हे पूर्ण टाकून झालंय. हे मी आता पेस्ट करतो. हे जे आता मसाले टाकलेत ते सगळं मिक्स करायचं काम चालू आहे. यानंतर यात आता चिकन टाकायचं ना,
हा.
म्हणजे मी ही माझी दुसरी तिसरी वेळ स्वतः करताना, त्यामुळे मला थोडं थोडं माहीत व्हायला लागले. फक्त एकदा मला हाताचा अंदाज आला, मी इथं शेजारीच हॉटेल टाकेन माहिती का. असं काय करणार नाही, मला काही येत नाही. हे फक्त ट्रेनिंग मला घरगुती बनवण्यासाठी. काही झालं तर मी समजा पन्नास शंभर माणसाची ऑर्डर असेल, श्रीगोंद्यात कोणाला मला संपर्क करायचा असेल तर माझा नंबर प्रोफाईलला आहे, किंवा हे व्हिडिओच्या पट्टी देईन मी तुम्हाला एक छोटीशी टिप म्हणून, तर याच्या संपर्क करा, डायरेक्ट ऑर्डर केली जाईल सगळी. यामध्ये टाक ना भाऊ, अरे डायरेक्ट टाक ना.
नाही, पाणी जास्त आहे.
बरोबर. यामध्ये आता चिकन टाकायचं काम चालू आहे, लगेच शिजून रेडी होणार ती. तुम्ही जवळपास असेल त्याला घेऊन जाऊ शकता. रात्रीची कोणाची हॉटेलची जसं वाढदिवस पार्टी असती, कशाला मित्रांची असते, राजकारणाची पार्टी असते, तर तुम्ही बंटी शेटला घेऊन जा, ऑर्डर द्या. हे आता ग्राइंडिंगचं काम चालू आहे, चिकन त्याला सगळं लागणार. नुसतं बोल बच्चन नाही मारायचं, स्वतः काम करावं लागतं. मी असं गैरसमज करू नका. ज्यावेळेस माझं काम असतं त्यावेळेस मी भरपूर काम करतो. सलग पाच दिवस शूट केले, म्हणजे माझ्यासाठीच केले, असं काही नाही की व्हिडिओ बनवायचे, बाकीचे आर्टिस्ट असतात, सगळं सलग पाच दिवस शूट केलं. त्यानंतर मी इथं आलो आणि सगळं शिकायचं काम चालू आहे परत माझं.
मीठ घेऊ.
आता फक्त मीठ टाकायचं राहिलंय. जे का अंदाज असतो प्रत्येक गोष्टीचा, ज्या गोष्टींचा अंदाज आहे तो हित आहेत आणि मीठ टाकून झालं.
वाटीने.
हा बंटीचा भाऊ तो इंजिनिअरिंगला आहे आणि इंजिनिअरिंगला असताना तो मित्रांनो ज्यावेळेस दोन तीन किलोचं घरी म्हणजे ज्या मित्रांना बिर्याणी खावायला घालतो, बरोबर आहे ना?
हा, सगळं येतं मला बनवता.
काय काय बनवतो रे तू? बघ, तू ट्रेन केलंय म्हणायचं, तू केलंय का त्याने स्वतः झालाय?
ते माझं बघून
बघून बघून शिकलाय ना. पण हाताचा अंदाज कसा म्हणजे मसाल्यांचा आणि त्याचा स्वतः तू अंदाजाने.
अंदाजाने. अंदाजाने.
बिर्याणी खायला हे लिंबू कापले खायचं असेल तर वरून एका प्लेट ठेवलंय, दम बिर्याणी याला शब्द आहे स्पेशल. हे दम बिर्याणीसाठी मी अरेंजमेंट चालली, डायरेक्ट ती जळून जाईल म्हणून ती खालून ठेवलेली आहे. आता ती तापणार फुल. चिकन पूर्णपणे शिजून रेडी झाले. आता त्यामध्ये भात टाकायचा आहे. पलीकडे पण भात आहे अजून.
ते दहा किलो चिकन, दहा किलो राईस, टोमॅटो आणि कांदा मिक्स करून जवळजवळ पंचवीस किलोची बिर्याणी तयार झालेली. पण दहा किलोच म्हटले जाईल ना, दहा किलोची चिकन बिर्याणी. राईस टाकून झालाय. आता हे मित्रांनी हे अजून एक राईसचं एक पूर्ण हे आणलेलं आहे. एवढा राईस टाकून झाल्यानंतर बिर्याणीला जे वरून ते तुम्हाला तूप आणि थोडासा कलर येण्यासाठी थोडं टाकलं जाईल, ते तुम्हाला दाखवतो सगळं एकदा. जास्त एकाने झारा धरून हे सगळं ओतलंय आणि हे सगळं आमचा राईस टाकून झालाय. हे चॅलेंज आहे खूप मोठं.
पुदिना ते मिक्स आहे ना?
आता तुम्हाला गावरान तूप टाकताना दाखवतो. एक मिनिट एक मिनिट. आता हे टाकतायत हे सगळं टाक. हे बघा, हे टाकली कोथिंबीर, याच्यात आता एक तूप. ही झाली गावरान तुपातील अस्सल बिर्याणी. आता एक किती मिनिटं होऊन द्यायची वरती?
वीस वीस पंचवीस
वीस वीस मिनिटं त्याला स्टीम होऊन द्यायचं एकदम. म्हणजे मला बघ सगळं रिमाइंड व्हायला वेळ लागतोय, सगळं एका दिवशी लक्षात राहत नाही. ज्या रिव्हिजन जेवढे जास्त रिव्हिजन होईल माझी तेवढा पेपर चांगला जाईल मला. हे काय तुपाची भरणी नाही, म्हणजे पॅकिंगचं नाही ठेवलेलं आहे, हे फक्त यात टाकून आणलेलं आहे. हे सगळं घरी बनवलेलं तूप आहे. हे अशा तऱ्हेने आमची बिर्याणी रेडी झालेली. आणि हे बिर्याणीचं पहिलं गिराईक पण येऊन थांबले, लगेच रेडी झालेली. हे आमचं बिर्याणी पार्सल आणि ते बाहेर येऊन थांबलेले आहेत. हो झाली रेडी, कोशिंबीर रेडी केलेली. सॅम्पल वाटी. खोटं बोलायचं नाही आणि खोटं बोलणार पण नाही. ही अस्सल गावरान तुपातील बिर्याणी तर सगळ्यांनी आवर्जून जगदंबा हॉटेल वडे रोडला कोट्याच्या समोर येऊन ह्या बंटीकडे खाऊन जावा आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये देईल आणि खोटं बोलणार नाही, पुन्हा एकदा सांगतो. आमचं रेडी झालेलं ताट आहे आणि कस्टमर बाहेर बसलेले आहेत. ती आमची गावरान तुपातील स्पेशल बिर्याणी.